नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? हसताय ना? हसलंच पाहिजे. मी आहे तुमचा होस्ट आणि दोस्त SUJYA MANE आणि आपण ऐकत आहोत आपलं आवडतं पॉडकास्ट ज्याचं नाव आहे खास रे तुझ्यासाठी मधील सत्र आधी पोटोबा. आजचा विषय खूप भारी आहे मित्रांनो. पोट सुटलंय म्हणून लाजू नका आणि वाईट तर अजिबात वाटून घेऊ नका, कारण एअरबॅग फक्त महागड्या गाड्यांनाच असतात. खरं सांगतोय मित्रांनो, पोट म्हणजे आपल्या आणि तुमच्या लाईफचा full size king size variant असतो. छोटं पोट म्हणजे छोटं व्यक्तिमत्व आणि मोठं पोट म्हणजे बडा दिल बहुत प्यार आणि दिलवाला मोठा डब्बा पण. पोटावरून लोकांची पर्सनॅलिटीही ओळखता येते मित्रांनो. ज्याचं पोट पुढं त्याचं मन ओपन असतं, ज्याचं पोट फ्लॅट त्याचा ॲटिट्यूड भारी, पण जेवण वेळेवर मिळालं नाही तर त्याच्यापेक्षा वाईट काहीच नाही. आणि ज्याचं पोट नाही त्याची पर्सनॅलिटी काहीच नाही. म्हणून बघा मंडळी, आजपासून स्वतःच्या पोटाला जरासं प्रेमानं, कारण पोट आहे आपलं सुखाचं भांडार आणि आरामाचं वेअरहाऊस. कारण गाडी महाग झाली तर पेट्रोल संपतं, पण पोट नवीन किस्से तयार करतं. पुन्हा भेटू अशा भन्नाट विषयांसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, हसताय ना, हसलंच पाहिजे.